श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर जवळ आलेला आहे समर्थचा बड्डे, तर त्याच्या शॉपिंगसाठी आम्ही चाललोय आता डी मार्टला. तुम्ही पण चला आमच्यासोबत. आणि कोण येणार आहे आमच्यासोबत? सम्राट आणि आहो. चला तर चला, आज काय काय शॉपिंग आहे. आ? चला भूत शॉपिंगला. समर्थची खरेदी झाली. तुला कपडे घ्यायचे?
घे.
कपडे घ्यायचे?
घे.
कपडे घ्यायचे तुला?
घे.
दादाला घेतले बड्डेला. तुला घ्यायचे? घेवन. हा हा.
ह्यात ठेवा, ह्यात ह्यात ह्यात.
चलो काय तर घेतो. जवस. तीळ ओवा जवस.
ठीक आहे.
तर डी मार्टचा बाजार घेऊन घरी आले आणि समर्थाला ड्रेस पण घेतलेत. तर साधे सिंपल, तर भारी भारी शेरवानी 4-5 त्याच्याकडं आहेत, म्हणजे कोट, ब्लेझर असे जॉकेटचे. तो खूप वैतागतो, त्यासाठी ह्यावेळेस त्याला एकदम साधे सिंपल घेतलेत आणि त्याला दाखवणार नाही. तो येतोय आता स्कूलमधून, तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते आणि कपाटात टाकते. तुम्हाला समर्थाचा ड्रेस दाखवते. सम्राट खेळतोय घोडा. हे एक टी शर्ट आहे, त्याच्यासोबत दुसरा घेतले. त्याला खूप छान वाटतेत आणि त्याला आवडतात पण. हे आहे दुसरं टी शर्ट. हे आहे त्याची 3/4 आणि एक अशी घेतले ट्युशनला घरी घालण्यासाठी. तर असे दोन ड्रेस घेतलेत त्याला, साधे सिंपल.
तर त्याच्या बड्डेला चिवडा बनवायचा, त्यासाठी हे गोकुळचे दोन पॉकेट आणलेत. त्यानंतर हे आपलं साहित्य, रिन, तेजपत्ता, अख्खा मसूर, तीळ आणलेलं आहे, रिन पावडर. परत हे दोन प्रकारचे मी राजमा आणलेले आहेत. सोबतच जवस, ओवा, म्हणजे जे काय आपल्याला लागतं ते इथं आणलेले आहेत. काबुली चणे, शेंगदाणे. अशी ही थोडीशी झटकीपट आमची खरेदी.